नमस्कार, आज आपण अतिशय चविष्ट झणझणीत असं आज आपण इथे खाडीच्या कोळंबीचं कालवण बनवणार आहोत. तर हे कालवण तुम्ही अगदी चपातीबरोबर, भाकरीबरोबर किंवा भाताबरोबर सुद्धा खाऊ शकता. अतिशय चविष्ट हे कालवण तयार होतं. नक्की रेसिपी बनवून बघा. एकदा खाल्ल्यानंतर नक्कीच चव विसरणार नाही असं हे कालवण तयार होतं. तर आज आपण इथे खाडीच्या कोळंबीचं कालवण बनवणार आहोत. कोळंबी आपण ही मार्केटमधूनच साफ करून आणलेली आहे. घरी आणल्यानंतर मी तीन ते चार पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली आहे. तर इथे आता कोळंबी आपण मॅरिनेट करण्यासाठी दोन चमचे आपण घरगुती लाल तिखटाचा वापर करणार आहोत. घरगुती लाल तिखट म्हणजे साठवणीचा मसाला. साठवणीचा मसाला नसेल तर तुम्ही कांदा लसूण मसालासुद्धा वापरू शकता. दोन चिमूटभर आपण हिंगाचा वापर करणार आहोत. हिंग आवडत असल्यास वापरा, नाही वापरला तरीसुद्धा चालेल. आमसुलाचा वापर करणार आहे म्हणजे कोकमाचा वापर करणार आहे. तुम्हाला जर चिंचेच्या कोळाचा वापर करायचा असेल तर तुम्ही चिंचेचा कोळाचा वापर करू शकता. इथे आता लाल तिखट आणि आमसूल आपण कोळंबीला व्यवस्थित अशी लावून झालेली आहे. इथे आपण आलं लसूण पेस्टचा वापर न करता फक्त घरगुती लाल तिखट आणि आमसुलाचा वापर केलेला आहे. तर इथे आता आपण एक वाटण तयार करून घेणार आहोत. वाटण तयार करून घेण्यासाठी आपण ओलं खोबरं एक वाटी घेतलेली आहे. त्यानंतर तीन ते चार लसूण पाकळ्या आणि दोन मिरच्यांचा वापर केलेला आहे. तर इथे ओलं खोबऱ्याचाच वापर करा. ओल्या खोबऱ्यामुळे छान अशी चव येते. तुम्हाला कालवण कितपत हवं आहे त्याप्रमाणे तुम्ही ओल्या खोबऱ्याचा वापर करायचा आहे. इथे मी अर्धी वाटी ओलं खोबरं वापरलेलं आहे. तीन ते चार लसूण पाकळ्या, लसूण पाकळ्या तुम्ही कमी अधिक जास्त वापरू शकता. दोन हिरव्या मिरच्यांचा वापर करणार आहोत. हिरव्या मिरच्यांमुळे छान अशी चव येते. थोडा पाण्याचा वापर करून हे वाटण अगदी बारीक असं वाटून घ्यायचं आहे. तर इथे आता वाटण छान असं बारीक वाटून झालेलं आहे आणि आता आपण फोडणी करून घेणार आहोत. कढईमध्ये आपण फोडणीपुरतं तेल गरम करून घेणार आहोत. तेल छान गरम झाल्यानंतर आपण चार ते पाच लसूण पाकळ्या ठेचून घेतलेला आहे. बारीक असा ठेचून घ्यायचा म्हणजे छान असा स्वाद येतो. मध्ये आता लसूण आपण परतवून घेणार आहोत. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि स्लो गॅसवर आपण लसूण छान परतवून घेणार आहोत. लसूण परतवून झाल्यानंतर एक छोटा कांद्याचा वापर करणार आहोत. बारीक चिरलेला एक कांदा, लसूण आणि कांदा आपण एकजीव होईपर्यंत आपण परतवून घेणार आहोत. म्हणजे अगदी कांद्याचा आणि लसणाचा रंग बदलेपर्यंत आपण परतवून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि स्लो गॅसवरच आपल्याला कांदा आणि लसूण परतवून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम बिलकुल मोठी करू नका. मोठी केल्यामुळे काय होतं, फोडणी करपण्याची शक्यता असते. तिथे आता गॅसची फ्लेम स्लो ठेवून आपण फोडणी परतवून झालेली आहे आणि मॅरिनेट करून घेतलेली आपण जी कोळंबी आहे ती आता फोडणीमध्ये परतवून घेणार आहोत. फोडणी करताना लक्षात ठेवा, गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे म्हणजे फोडणी पण करपत नाही आणि जे पदार्थ आपण फोडणीमध्ये वापरतो ते पण करपत नाही. तर इथे आता गॅसची फ्लेम स्लो ठेवून आपण कोळंबी फोडणीमध्ये परतवून झालेली आहे. इथे तुम्हाला कालवण म्हणजे रस्सा कितपत पातळ हवा आहे त्याप्रमाणे तुम्ही पाण्याचा अंदाज ठेवायचा आहे. मॅरिनेट करून घेतलेल्या कोळंबीचं जे भांडं आहे ते आपण स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. मसाला भांड्याला लागलेला असतो तो आपण स्वच्छ धुवून घ्यायचा म्हणजे अन्न वाया जात नाही. इथे आता रस्सा म्हणजे कालवणाला उकळ यायच्या अगोदरच आपण जे वाटण तयार करून घेतलेलं आहे ओलं खोबऱ्याचं ते आपण इथे वापरणार आहोत. ओल्या खोबऱ्याच्या वाटणामुळे ह्या रश्श्याला म्हणजे कालवणाला छान अशी चव येते. नक्की एकदा अशा पद्धतीने खाडीच्या कोळंबीचं कालवण बनवून बघा. खाडीची कोळंबी नसेल तर तुम्ही साध्या कोळंबी म्हणजे ज्या छोट्या कोळंबी मिळते त्या कोळंबीचा रस्सासुद्धा तुम्ही असा बनवू शकता. रश्श्यामध्ये म्हणजे कालवणामध्ये आपण आता ओलं खोबरं म्हणजे वाटण आपण व्यवस्थित असं मिक्स करून झालेलं आहे आणि आता आपण पाच मिनटासाठी आपण रश्श्याला म्हणजे कालवणाला उकळ येऊ द्यायची आहे. तर इथे आता चवीनुसार मिठाचा वापर करणार आहोत. चवीनुसार मीठ आणि भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर. मीठ आणि कोथिंबीरचा वापर केल्यानंतर कालवण एकदा आपण ढवळून घेणार आहोत. तर इथे आता रस्सा ढवळून झालेला आहे म्हणजे कालवण ढवळून झालेला आहे आणि पाच मिनटासाठी आता आपण रस्सा म्हणजे कालवण उकळून घेणार आहोत. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे आणि रश्श्याला छान एक उकळ येऊ द्यायची आहे, म्हणजे सर्व मसाल्यांचा छान असा स्वाद येतो. तर इथे आता मीडियम गॅसवर आपण रस्सा म्हणजे कालवणाला छान एक उकळ येऊ द्यायची आहे. तर इथे आता रश्श्याला म्हणजे कालवणाला छान उकळ आलेली आहे आणि इथे आता गॅस बंद करायचा आहे. अतिशय चविष्ट झणझणीत असा खाडीच्या कोळंबीचा रस्सा म्हणजे कालवण तयार झालेला आहे. नक्कीच रेसिपी बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशा चमचमीत नवीन रेसिपीमध्ये.